नमस्कार, मी धनंजय सानप. तुम्ही पाहताय आपलं ॲग्रोवन. मान्सूनच्या बाबतचं अपडेट आज मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. मान्सूनचा प्रवास तब्बल आठवडाभरानंतरही थबकलेला आहे, म्हणजे एकाच जागेवरती मान्सून आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांमध्ये थोडीशी चिंता निर्माण झालेली आहे की आम्ही पेरणी केली आहे किंवा पेरणी करायची आहे तर पाऊस कधी पडेल. तर राज्यातील बहुतांश ठिकाणी केवळ ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे, त्याच्यामुळे सुद्धा शेतकरी थोडेसे चिंता वाढणारी आहे शेतकऱ्यांची. हवामान विभागानं कोकण आणि विदर्भात पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. राज्याच्या अनेक भागात आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, तर अनेक ठिकाणी ऊन सावल्यांचा खेळ सुद्धा सुरू होता. आता हवामान विभागानं आज राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज दिला होता. त्यात विदर्भ आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला होता. तसंच मराठवाडा आणि विदर्भात त्यासोबतच काही भागात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज, हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. विदर्भ आणि कोकणात पुढील चार दिवसही पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. तर आता उद्यानंतर काय होणार आहे, तर उद्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागात पावसाची उघडीप राहू शकते असं हवामान विभागानं म्हटलं आहे. त्यासोबतच मान्सूनचा रखडलेला प्रवास आजही कायम होता. मान्सून जवळपास आठवडाभर एकाच जागेवर ठाण मांडून आहे, म्हणजे मान्सूनची जी सीमा आहे ती तिथेच कायम आहे. आता मान्सूनची सीमा राज्यात कुठे आहे, तर जळगाव, अमरावती आणि चंद्रपूर या भागात आहे. मान्सूननं बुधवारनंतर राज्यात मुक्काम केलेला आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरमध्ये आहे. मान्सूननं आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग व्यापलेला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळं पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, त्याच्यानंतर छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. तर हे होतं आजचं मान्सून नेमका कुठे, पावसाची स्थिती नेमकी काय राहणार आहे याच्याबद्दलचं अपडेट. तुम्ही दररोज संध्याकाळी चार वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती हवामानाचं प्रत्येक अपडेट जाणून घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.